प्रगतिक पक्ष व कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने नाशिक महापालिकेवर मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा मोर्चा प्रागतिक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली गोल्फ क्लब मैदानापासून सुरू करण्यात येऊन जिल्हाधिकारी कार्यालयामार्गे राजीव गांधी भवनापर्यंत काढण्यात आला. खालील मागण्यांसाठी: 1. नागरिकांवर शासनाने लादलेल्या स्मार्ट मीटरची सक्ती रद्द करण्याबाबत. 2. लोकशाही अधिकारावर बंदी आणणारा जनसुरक्षा विधेयक मागे घ्या. 3. मताची चोरी व हेराफेरी करणारे EVM machine बंद करून मतपत्रिकेवर मतदान घेण्यात यावं. 4. नाशिक शहरातील खड्डे दुरुस्त करण्याबाबत. 5. राजकीय आश्रयाखालील गुंडगिरीचा बंदोबस्त करा. गाजलेल्या हनी ट्रॅप प्रकरणाची चौकशी करून दोषींना शिक्षा करा. 6. संपूर्ण शहरात CCTV कॅमेरे बसवण्यात यावेत. 7. नाशिक येथे होणाऱ्या सिंहस्थासाठी केंद्र व राज्य सरकारने 10,000 कोटी रुपये द्यावेत. यासहित इतर मागण्यांचं निवेदन महापालिका आयुक्तांना देण्यात आलं. या मोर्चाला मार्गदर्शन करताना सेटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष कॉम्रेड डॉक्टर DL Karad, आयटकचे general secretary comrade Raju Desale, सिटूचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सीताराम ठोंबरे, जिल्हा सरचिटणीस comrade Devidas Adole, advocate Krishna Shilawat, comrade Vijay Bagul, comrade Prabhakar Waychale मोर्चा प्रसंगी उपस्थित होते. कॉम्रेड तल्ला शेख, माननीय नगरसेवक comrade Tanaji Jaybhaye, comrade Amol Landge, comrade Sanjay Katkade, comrade Majid Pathan, comrade Sachin Malegaonkar, comrade Tukaram Sonse, comrade Santosh Kakade, comrade doctor Milind Wagh, comrade Atmaram Daware, comrade Hiraman Telore, comrade Rahul Gaikwad, comrade Swaroop Wagh, comrade Datta Rakshe, comrade Sanjay Pawar, comrade Mohan Jadhav, comrade Dagdu Vadgar, comrade Nivrutti Kedar, comrade Gautam Kongale, comrade Satish Khairnar, comrade Chhaya Jadhav, comrade Vijay Tikal उपस्थित जनसमुदाय.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.